नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बल व दाब या प्रकरणातील स्वाध्यायामध्ये दिलेली गणिते अभ्यासणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्यायामधील प्रश्न क्रमांक 5, प्रश्न क्रमांक 6, 7 आणि प्रश्न क्रमांक 8मध्ये दिलेली गणिते पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया बल आणि दाब या प्रकरणातील स्वाध्यायामध्ये दिलेली गणिते. प्रश्न क्रमांक 5, खालील तक्ता पूर्ण करा. मित्रांनो, या प्रश्नामध्ये 3 तक्ते दिलेले आहेत आणि हे तक्ते सोडवण्यासाठी आपल्याला काही गणिते सोडवणे अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय आपण हे तक्ते पूर्ण करू शकत नाही. मित्रांनो, सर्वप्रथम प्रश्न क्रमांक 5 मधील आपण पहिला तक्ता पाहू. प्रश्न क्रमांक 5 मधील पहिल्या तक्त्याच्या पहिल्या ओळीमध्ये आपणास वस्तुमान बरोबर 350 किलो आणि आकारमान बरोबर 175 मीटरचा घन दिलेला आहे आणि आपणास घनता काढायची आहे. घनता काढण्यासाठी आपण घनता बरोबर वस्तुमान भागेला आकारमान हे सूत्र वापरू. या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपण भागाकार करू. भागाकार केल्यानंतर आपणास घनता बरोबर 2 किलो प्रति मीटरचा घन हे उत्तर मिळते. मित्रांनो, आत्ता आपण या तक्त्यातील गणित क्रमांक 2 पाहू. या गणितामध्ये आकारमान बरोबर 190 मीटरचा घन आणि घनता बरोबर 4 किलो प्रति मीटरचा घन ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास वस्तुमान काढायचे आहे. त्यासाठी सुद्धा आपण घनता बरोबर वस्तुमान भागेला आकारमान हे सूत्र वापरू. आपणास वस्तुमान काढायचे आहे म्हणून आपण हे सूत्र आपल्या गरजेप्रमाणे फिरवू. सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास वस्तुमान बरोबर 760 किलो हे उत्तर मिळते. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक 5 मधील तक्ता क्रमांक 2 यातील गणित क्रमांक 1 पाहू. यामध्ये आपणास पाण्याची घनता बरोबर 10ला घात 3 आणि सापेक्ष घनता बरोबर 5 ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास धातूची घनता काढायची आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण सापेक्ष घनता बरोबर धातूची घनता भागेला पाण्याची घनता हे सूत्र वापरू. हे सूत्र आपण आपल्या गरजेप्रमाणे फिरवू किंवा या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपण गणितीय प्रक्रिया करू. त्यानंतर आपणास धातूची घनता बरोबर 5 गुणिला 10ला घात 3 किलोग्रॅम प्रति मीटरचा घन हे उत्तर मिळते. मित्रांनो, आत्ता आपण या तक्त्यातील गणित क्रमांक 2 पाहू. या गणितामध्ये धातूची घनता बरोबर 8.5 गुणिला 10ला घात 3, पाण्याची घनता बरोबर 10ला घात 3 या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास सापेक्ष घनता काढायची आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण सापेक्ष घनता बरोबर धातूची घनता भागेला पाण्याची घनता हे सूत्र वापरू. सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास पुढीलप्रमाणे समीकरण मिळते. त्यानंतर अंश व छेदातील समान गोष्टी कापल्यानंतर आपणास सापेक्ष घनता बरोबर 8.5 हे उत्तर मिळते. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक 5 मधील तक्ता क्रमांक 3 पाहू. तक्ता क्रमांक 3 मधील गणित क्रमांक 1 मध्ये क्षेत्रफळ बरोबर 0.04, दाब बरोबर 20,000 ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास वजन काढायचे आहे. त्यासाठी आपण दाब बरोबर वजन भागेला क्षेत्रफळ हे सूत्र वापरू. आपल्या गरजेप्रमाणे सूत्र फिरवल्यानंतर आपणास वजन बरोबर दाब गुणिला क्षेत्रफळ हे सूत्र मिळते. त्यामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास आणि गुणाकार केल्यानंतर आपणास वजन बरोबर 800 न्यूटन हे उत्तर मिळते. तक्ता क्रमांक 3 मधील गणित क्रमांक 2 यामध्ये वजन बरोबर 1500 आणि क्षेत्रफळ बरोबर 500 ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास प्रयुक्त होणारा दाब काढायचा आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण दाब बरोबर वजन भागेला क्षेत्रफळ हे सूत्र वापरू.
सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास याप्रमाणे समीकरण मिळते. भागाकार केल्यानंतर आपणास दाब बरोबर 3 न्यूटन प्रति मीटरचा वर्ग हे उत्तर मिळते. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक 5 पूर्ण झालेला आहे आणि आता आपण प्रश्न क्रमांक 6 पाहू. प्रश्न क्रमांक 6, एका धातूची घनता 10.8 गुणिला 10ला घात 3 किलोग्रॅम प्रति मीटरचा घन आहे, तर धातूची सापेक्ष घनता काढा. मित्रांनो, हे गणित सोडवण्यासाठी तुम्हाला पाण्याची घनता माहीत असणे आवश्यक आहे. मित्रांनो, कोणतेही गणित सोडवण्यासाठी सर्वप्रथम ते गणित 2 ते 3 वेळा वाचावे. त्यानंतर त्या गणितामध्ये काय काय दिलेले आहे ते नोंदवावे आणि त्यानंतर काय काढायचे आहे व त्यासाठी कोणते सूत्र वापरावे ते ठरवावे. मित्रांनो, या गणितामध्ये धातूची घनता बरोबर 10.8 गुणिला 10ला घात 3 किलोग्रॅम प्रति मीटरचा घन आणि पाण्याची घनता बरोबर 10ला घात 3 किलोग्रॅम प्रति मीटरचा घन ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी धातूची सापेक्ष घनता आपणास काढायची आहे. त्यासाठी आपण सापेक्ष घनता बरोबर धातूची घनता भागेला पाण्याची घनता हे सूत्र वापरू. मित्रांनो, दिलेल्या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास याप्रमाणे समीकरण मिळते. अंशातील आणि छेदातील समान गोष्टी कापल्यानंतर आपणास धातूची सापेक्ष घनता बरोबर 10.8 हे उत्तर मिळते. मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक 7 पाहू. एका वस्तूचे आकारमान 20 सेंटीमीटरचा घन आणि वस्तुमान 50 ग्राम आहे. पाण्याची घनता 1 ग्राम प्रति सेंटीमीटरचा घन इतकी आहे, तर ती वस्तू पाण्यावर तरंगेल की बुडेल? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी सर्वप्रथम आपणास एक गणित सोडवावे लागेल. मित्रांनो, या गणितामध्ये वस्तुमान बरोबर 50 ग्राम आणि आकारमान बरोबर 20 आणि पाण्याची घनता बरोबर 1 ह्या तीन गोष्टी दिलेल्या आहेत. आणि या वस्तूचे उत्तर शोधण्यासाठी आपण त्या वस्तूची घनता सर्वप्रथम काढू. मित्रांनो, त्यासाठी आपण घनता बरोबर वस्तुमान भागेला आकारमान हे सूत्र वापरू. मित्रांनो, या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास पुढीलप्रमाणे समीकरण मिळते. हे समीकरण सोडवल्यानंतर आपणास वस्तूची घनता बरोबर 2.5 ग्रॅम प्रति सेंटीमीटरचा घन इतके उत्तर मिळते. मित्रांनो, वस्तूची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त आहे, म्हणजेच ती वस्तू पाण्यापेक्षा जड आहे, म्हणून ती वस्तू पाण्यात बुडेल. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक 8 पाहू. एका 500 ग्राम वस्तुमानाच्या प्लास्टिक आवरणाने बंद केलेल्या खोक्याचे आकारमान 350 सेंटीमीटरचा घन इतके आहे. पाण्याची घनता 1 ग्राम प्रति सेंटीमीटरचा घन असेल तर खोके पाण्यावर तरंगेल की बुडेल? खोक्याने बाजूस सारलेल्या पाण्याचे वस्तुमान किती असेल? मित्रांनो, या उदाहरणामध्ये वस्तुमान बरोबर 500 ग्राम, आकारमान बरोबर 350 सेंटीमीटरचा घन आणि पाण्याची घनता बरोबर 1 ग्राम प्रति सेंटीमीटरचा घन या तीन गोष्टी दिलेल्या आहेत. आणि या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी आपणास खोक्याची घनता काढावी लागणार आहे. त्यासाठी आपण घनता बरोबर वस्तुमान भागेला आकारमान हे सूत्र वापरू. सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास पुढीलप्रमाणे समीकरण मिळते. हे समीकरण सोडवल्यानंतर आपणास खोक्याची घनता बरोबर 1.4 ग्राम प्रति सेंटीमीटरचा घन इतके उत्तर मिळते. खोक्याची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त आहे, म्हणजेच हा खोका पाण्यापेक्षा जड आहे, म्हणून तो खोका पाण्यात बुडेल. आणि आर्किमिडीजच्या तत्वानुसार खोक्याने बाजूला सारलेल्या पाण्याचे वस्तुमान म्हणजेच पाण्याचे आकारमान बरोबर 350 ग्राम. धन्यवाद मित्रांनो, thank you very much.
मित्रांनो, NMMS परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.